नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आम्ही तुम्हाला महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा कौशल्य कार्यक्रम योजनेची महत्त्वाची माहिती देणार आहोत, जी राज्यातील बेरोजगार तरुणांच्या आर्थिक विकासासाठी मोफत कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ राज्यातील बेरोजगार असलेल्या आणि ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा सर्व तरुणांना होणार आहे. अहमदनगर जिल्हा येथे उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. विद्यार्थी CMYKPY Ahmednagar नोंदणी 2024साठी अर्ज करू शकतात. आम्ही तुम्हाला CMYKPY Ahmednagar भरती 2024साठी अर्ज कसा करावा याबद्दल सर्व तपशील दिले आहेत. या भरती संदर्भातील पुढील सर्व अपडेट्स तुम्हाला आता ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, कारण भरतीचे नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जाईल. या भरतीचं उद्दिष्ट काय आहे, तर उमेदवारांना उद्योजकाकडे प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप आहे उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण इंटर्नशिपद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. योजनेचे ठळक वैशिष्ट्य आहे, यामध्ये 12वी, ITI, पदविका, पदवी, पदविका म्हणजे diploma, पदवी, degree, पदव्युत्तर, PG शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार महास्वयं, महास्वयं ही वेबसाईट आहे, https://rojgar.mahaswayam.gov.in संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करू शकतील. विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप, विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदवतील. सुमारे 10 लाख कार्य प्रशिक्षण इंटर्नशिपच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. सदर कार्य इंटर्नशिप प्रशिक्षणचा कालावधी 6 महिने असेल व या कालावधीसाठी उमेदवारांना शासनमार्फत विद्यावेतन देण्यात येईल. म्हणजे जेव्हा तुम्ही 6 महिने ही इंटर्नशिप करणार, म्हणजे तुमची कोर्स चालू असताना तुम्हाला इंटर्नशिप करावं लागत असते लास्ट इयरला, तर ही इंटर्नशिप तुम्हाला सरकारमार्फत भेटेल आणि इंटर्नशिप करत असताना तुम्हाला त्याचं पगारसुद्धा भेटणार आहे.
सदर विद्यावेतन लाभार्थ्याच्या थेट बँक खात्यात, तुमच्या बँक खात्या नंबर तिथं जोडलेला असेल, त्यात DBT जमा करण्यात येईल. आस्थापना आणि उद्योजकासाठी पात्रता. तर यामध्ये उमेदवाराची पात्रता काय पाहिजे? तर उमेदवार कमीत कमी 18 वर्ष वय पाहिजे आणि जास्तीत जास्त 35 वर्ष. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI किंवा पदविका, पदव्युत्तर असावी, पदवीधर किंवा पदव्युत्तर असावी. म्हणजे तुमचं 12वी पास असलं तरी तुम्ही इथे अर्ज करू शकता. तुम्ही ITI केलेला करत असेल किंवा केलेला असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. पदविका म्हणजे तुम्ही diploma करत असेल, कुठल्याही स्ट्रीमला तुम्ही असणार, समजा कम्प्युटर सायन्स, सिव्हिल, इलेक्ट्रॉनिक्स, ह्या कुठल्याही diploma ला तुमचं ॲडमिशन असेल आणि degree चं पण कुठल्याही स्ट्रीमला असेल आणि पदव्युत्तर म्हणजे MSc, MA, MCom असले तरी पण तुम्ही इथं अर्ज करू शकतात. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. तुमच्याकडे आधार कार्ड आणि महाराष्ट्राचं रहिवासी प्रमाणपत्र आणि बँक खाते आधारशी संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व mahaswayam.gov.in नोंदणी केलेली पाहिजे. त्याच्यावर तुम्हाला एकदा नोंदणी करावं लागेल आणि नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर तुम्हाला ती नोंदणी करायची आहे. शैक्षणिक अर्हतेप्रमाणे विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे आहे. जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्हाला 6,000 प्रतिमाह विद्यावेतन भेटेल. जर तुमचा ITI आणि diploma असेल तर तुम्हाला 8,000 प्रतिमाह वेतन भेटेल आणि जर तुमचं degree असेल आणि किंवा PG असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन, पदव्युत्तर, तर तुम्हाला 10,000 प्रति महिना वेतन मिळेल. उमेदवारांची नोंदणी पद्धत कशी आहे? तर कोणत्याही ब्राउझरचा वापर करून गुगलमध्ये या विभागाचे web portal https://rojgar.mahaswayam.gov.in open करावे. त्यानंतर Job Seeker Find a Job, नोकरी साधक नोकरी शोधा टॅब ओपन होईल आणि उजव्या बाजूला आपल्याला Job Seeker CMYKPY training log in दिसेल. आपली पूर्वीची नोंदणी असल्यास त्यामध्ये लॉग इन ID व पासवर्ड टाकून पूर्वीची जर नोंदणी असेल तर तुम्हाला डायरेक्ट लॉग इन ID आणि पासवर्ड टाकूनसुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता. पुढील प्रत्येक टॅबमधील माहिती अपडेट करून सेव्ह करायची आहे. पूर्वीची नोंदणी नसल्यास आपण खाली असणाऱ्या नोंदणी या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन नोकरी साधक, न्यू जॉब सीकर असलेला फॉर्म, नोंदणी फॉर्म ओपन होईल. मग तो तुम्हाला फॉर्म व्यवस्थितरित्या भरायचा आहे. त्यामध्ये आपल्याला आपल्या आधार कार्डवरील माहितीशी सुसंगत माहिती, म्हणजे जसं तुमचं आधार कार्डवर नाव आहे, पत्ता आहे, ते सर्व व्यवस्थित, जन्मतारीख, लिंग, मोबाईल नंबर हे सर्व, कॅप्चा कोड वगैरे सगळं व्यवस्थित टाकून नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आपण टाकलेल्या मोबाईल क्रमांकावर OTP संदेश येईल, तो टाकून आपण आपला पुढील नोंदणी फॉर्म भरायचा आहे. त्यामध्ये आपणास आईचं नाव, पत्ता, धर्म, जात, वैवाहिक स्थिती, उच्चतम शैक्षणिक पात्रता, मोबाईल नंबर, ईमेल ID टाकून स्वतःचा पासवर्ड तयार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला नोंदणी यशस्वी झाल्याबाबतचा संदेश येईल. त्यामध्ये आपणास नोंदणी क्रमांक, पासवर्ड प्राप्त होईल. प्राप्त झालेल्या नोंदणी क्रमांक, आधार कार्ड नंबर टाकून आपण तयार केलेला पासवर्ड वापरून आपण लॉग इन करावे व प्रोफाईल एडिट बटन क्लिक करून उर्वरित सर्व माहिती, उदाहरणार्थ वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती आणि अनुभव, तसेच बँक खाते तपशील अपडेट करायचा. सर्वात शेवटी आपणास डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यामध्ये रहिवासी डोमिसाईल दाखला, शैक्षणिक डॉक्युमेंट व कॅन्सल चेक, पासबुक किंवा कॅन्सल चेक नसेल तर पासबुकचं पेज, आधार लिंक खातं पाहिजे फक्त, इत्यादी डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतरच आपली नोंदणी पूर्ण होते. अशा प्रकारे आपण उमेदवार नोंदणी करू शकता. ऑनलाईन नोंदणी करताना अधिक माहिती आवश्यक असल्यास आपण संबंधित जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शक केंद्र या कार्यालयात संपर्क साधावा. जर तुम्हाला काही डाऊट वाटला तर त्या कार्यालयात प्रत्येक शहरात ते जिल्हा उद्योजक कार्यालय असते, तिथे जाऊन तुम्ही तिथे संपर्क साधू शकतात. ओके, तर अशा प्रकारे महास्वयंवर तुम्ही नोंदणी करा. आणि जर अहमदनगरचे तुम्ही असाल तर जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आकाशवाणी समोर आहे, सावेडी रोड, अहमदनगर. या कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक आहे 02412995735 आणि किंवा योजना समन्वयक श्री वसीम खान पठाणचा पण मोबाईल नंबर दिलेला आहे 94095555465. श्री मच्छिंद्र आकिर्डे मोबाईल नंबर दिलेला आहे 9595722424 आणि श्री संतोष वाघ यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे 88302139.
76. Shri Badrinath आव्हाडचा पण दिलेला आहे, योगेश झांजेचा पण दिलेला आहे. यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. तर अशा प्रकारे हे जिल्हा उद्योग मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी नक्कीच लाभ घ्यावा. सर्वांना याचा नक्कीच फायदा होईल. यामध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया याची link, अर्ज नोंदणी प्रक्रिया याची link आणि योजनेची सर्व माहिती, हे सर्वचे link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन तुम्ही व्यवस्थित शांततेत सर्व वाचून मगच अर्ज करावा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.